नमस्कार मित्रांनो, सध्या मनोरंजन विश्वात लग्नसराई पाहायला मिळत आहे. एकीकडे तुमचे आवडते कलाकार लग्नबंधनात अडकले तर काहींनी आपल्या नात्याचा जाहीर खुलासा केला आहे. दुसरीकडे कलाकार नवीन घर आणि गाड्या विकत घेत आहेत. एकंदर मनोरंजन सृष्टीत आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. या वातावरणात एका अभिनेत्रीच्या पोस्टने लक्ष वेधून घेतले आहे. ती म्हणजेच अभिनेत्री समृद्धी केळकर. तिने अनेक लोकप्रिय मालिकांमध्ये काम केले आहे. तसेच ती एक उत्तम नृत्यांगना देखील आहे. फुलाला सुगंधा मातीचा फेम मराठी अभिनेत्री समृद्धी केळकर आपल्या दमदार अभिनयासाठी ओळखली जाते. या मालिकेने समृद्धीला खूपच मोठी लोकप्रियता मिळवून दिली आहे. आपल्या वेगवेगळ्या लुकमधील फोटो आणि वैयक्तिक आयुष्यातील अपडेट ती चाहत्यांबरोबर सोशल मीडियावर शेअर करताना दिसत आहे. नुकतंच समृद्धीने एक फोटो शेअर करून कळवते लवकरच असा कॅप्शन दिला आहे. समृद्धीने शेअर केलेल्या त्या फोटोमध्ये तिने हातामध्ये हिरवा चुडा तसेच सुरेख मेहंदी काढली आहे. हा फोटो खूपच सुंदर दिसत आहे. ही फोटो बघताच समृद्धीच्या लग्नाच्या चर्चांना आता उधाण आलं आहे. कलाकार हार्टच्या इमोजींचा कमेंटमध्ये पाऊस पाडताना दिसत आहेत. तर अक्षय केळकरने अखेर वाट पाहतोय अशी कमेंटसुद्धा केली आहे. दरम्यान समृद्धी केळकर ही एका लोकप्रिय मराठी अभिनेत्याच्या प्रेमात असून हे लवकरच मोठ्या थाटामाटात लग्नबंधनात अडकणार असल्याच्या चर्चा देखील रंगत आहेत. मात्र समृद्धीने तिच्या होणाऱ्या नवऱ्याचे नाव हे अजूनही गुलदस्त्यात ठेवले आहे. दरम्यान अभिनेत्री समृद्धी केळकर ही लवकरच नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर तुम्ही समृद्धी केळकर हिची नवी मालिका बघण्यात उत्सुक आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.